नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शेतरस्त्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने एक नुकतंच शासन परिपत्रक जारी केलेलं आहे. त्या शासन परिपत्रकामध्ये ज्या काही महत्त्वाच्या तीन बाबी सांगण्यात आल्या त्या संदर्भात चर्चा करणार आहोत आणि व्हिडिओच्या मध्ये आपण ते जे शासन परिपत्रक आहे त्या शासन परिपत्रकामध्ये जे काही महत्त्वाचे आणि ठळक मुद्दे आहेत ते देखील वाचणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की आता सध्या शेतरस्ता मिळण्यासाठी खूपच मोठी लढाई शेतकऱ्यांना करावी लागते. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधून एखादा शेतरस्ता हा मागितला जातो तर त्यावेळेस समोरचा शेतकरी हा त्याला विरोध करत असतो आणि अशा या विरोधाला जेव्हा दुसऱ्या शेतकऱ्याला म्हणजे रस्ता मागणारा जो शेतकरी असतो तर त्याला जेव्हा तो न्यायालयात जातो तहसीलदारकडे तर त्यावेळेस त्याला फार मोठ्या समस्यांचा सामना हा करावा लागत असतो. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने आता जर तुमचा निर्णय हा जर एकशे त्रेचाळीसनुसार झाला असेल किंवा मामलेदार कायद्यातील कलम पाच नुसार झाला असेल तर त्या स्वरूपाचा फेरफार आणि त्याची नोंद ही तुम्हाला ही म्हणजे ही नोंद तुम्हाला म्हणजे कोणाला की तलाठी मंडळाधिकारी यांना सदर शेतमिळकतीच्या महसूल दप्तरी इतर अधिकारी अभिलेखामध्ये करणं गरजेचं असणार आहे. आता मित्रांनो, या स्वरूपाची नोंद जर करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला डायरेक्ट ॲटोमॅटिकली तयार रस्ता किंवा तयार रस्त्याची नोंद ही उतार्यावर होणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल की त्यासाठी तुम्हाला रस्ता जर तुमच्याकडे असेल आणि तो जर बंद झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना तो रस्ता पूर्ववत करून घेण्यासाठी किंवा पुन्हा चालू करून घेण्यासाठी मामलेदार कायदा याच्यातील कलम पाच प्रमाणे अर्ज हा तहसीलदारांकडे दाखल करावा लागेल आणि त्यामध्ये निकाल आल्यानंतर त्या निकालाची किंवा त्या आदेशाची नोंद हे त्या संबंधित शेतकऱ्याच्या मिळकतीच्या महसूल दप्तरी इतर अधिकारामध्ये त्याची नोंद करण्यात येईल. त्यानंतर जर तुमच्याकडे रस्ता उपलब्ध नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता यातील कलम एकशे त्रेचाळीसनुसार रस्ता मागणी करणारा अर्ज तहसीलदार यांच्याकडे दाखल करावा लागेल आणि त्यामध्ये जर रस्ता जर तुम्हाला न्यायालयाने दिला, तहसीलदार यांनी दिला, तर त्या स्वरूपाची नोंद देखील म्हणजे सदर मिळकतीच्या महसूल दप्तरी नोंद अशा स्वरूपाची असेल की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकशे त्रेचाळीस अन्वये रस्त्याची नोंद अशी नोंद असेल. आणि जर तुम्हाला मामलेदार ॲक्ट कलम पाच खाली जर आदेश मिळाला असेल तर त्याची नोंद ही इतर अधिकारामध्ये मामलेदार अधिनियम एकोणीसशे पाच याच्यातील कलम पाच दोन नुसार मिळालेला रस्त्याची नोंद अशा स्वरूपाची नोंद त्या उतार्यावर असेल. आता या नोंदी टाकण्याचं कारण काय? या नोंदी टाकण्याचं कारण असं की काही वेळेस अशी परिस्थिती असते की कलम पाच खाली आर आदेश मिळाल्यानंतर देखील समोरचा शेतकरी हा परत त्या शेतकऱ्याचा रस्ता अडवतो, तो रस्ता बंद करतो, त्या रस्त्यामध्ये काटे किंवा खड्डे खोदतो आणि अशा परिस्थितीमध्ये तो आदेश असताना देखील त्या शेतकऱ्याला पुन्हा कायद्याची प्रक्रिया म्हणून पुन्हा त्या न्यायालयामध्ये अर्ज दाखल करावा लागतो, पुन्हा पुरावा द्यावा लागतो, पुन्हा वकिलांकडे जाऊन त्याला आवाजवी असा खर्च करावा लागतो. त्याच्यामुळे अशा स्वरूपाची वेळ ही शेतकऱ्यांवर येऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने ज्या दिवशी तुमचा निकाल हा तुमच्या बाजूने लागला, म्हणजे काय की जर तो निकाल हा अपिलामध्ये पेंडिंग असेल तर तोपर्यंत त्या रस्त्याची नोंद ही उतार्यावरती होणार नाही. म्हणजे तुमच्या मनात जर असा प्रश्न असेल की समजा आमचा तहसीलदारकडनं निकाल हा आमच्या बाजूने लागला तर त्यासाठी साठ दिवसाची अपिलाची मुदत ही कायद्यामध्ये दिलेली आहे. तो साठ दिवसाचा पिरियड संपल्यानंतरच संबंधित महसूल अधिकारी त्या रस्त्याची नोंद हे महसूल दप्तरी घेऊ शकतात. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी घेतली या शासन परिपत्रकामध्ये की अर्ज दाखल केल्यानंतर काही शेतकऱ्यांना नोटीस काढण्यासाठी पुन्हा पुन्हा तहसीलदार कार्यालयाकडे जावं लागतं. त्यांना समोरच्या शेतकऱ्यांना किंवा समोरच्या व्यक्तीने ज्या व्यक्तीने अतिक्रमण केलं असेल तर त्या व्यक्तींना नोटिसा काढण्यासाठी, समन्स काढण्यासाठी पुन्हा पुन्हा जावं लागायचं आणि त्यामध्ये खूप वेळखाऊ प्रक्रिया होती. त्यांच्याकडे स्टाफ कमी असल्यामुळे किंवा इतर काही कारणामुळे या सगळ्या अडचणींना त्या शेतकऱ्यांना सामोरं जावं लागायचं. परंतु यासाठी शासनाने अशी मर्यादा घातली की जर अर्ज दाखल केला एखाद्या शेतकऱ्यांनी जर मामलेदार ॲक्ट एकोणीसशे पाच कलम पाच खाली जर अर्ज दाखल केला असेल किंवा जर तुम्ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस अन्वये रस्त्याची मागणी करणारा अर्ज दाखल केला असेल तर अशा वेळेस तुम्हाला तो अर्ज दाखल केल्यापासून नव्वद दिवसाच्या आत संबंधित अधिकारी म्हणजे तहसीलदार यांनी निकाल देणं बंधनकारक आहे. अशा स्वरूपाची अट त्या शासन परिपत्रकामध्ये टाकण्यात आली. आता ही जी अट आहे ही अट केवळ औपचारिकता आहे, कारण सदर शासन परिपत्रकाचं जर आपण अवलोकन केलं तर त्या परिपत्रकामध्ये जर त्याचं पालन नाही झालं तर त्याचे परिणाम काय होतील याबाबतचा कुठेही काही उल्लेख नाही. त्यामुळे सदर अट ही केवळ औपचारिकता असेल. त्याचं कारण असं, तहसीलदार यांना त्यांच्या महसुली न्यायालयाव्यतिरिक्त इतर देखील जबाबदाऱ्या या शासनाने दिलेल्या असल्यामुळे नव्वद दिवसामध्ये त्यांच्याकडनं ते काम शक्य नाही हे तुम्हालाही समजतं. त्याच्यामुळे ती जी अट आहे तर ती अट ही केवळ औपचारिकता आहे. त्याचबरोबर या शासन परिपत्रकामध्ये तिसरी महत्त्वाची अट अशी सांगण्यात आली की अगोदरचे जे रस्ते होते ते रस्ते आता हल्लीच्या काळामध्ये पुरेसे नाहीत, कारण सदरचे रस्ते हे पाऊलवाट किंवा बैलगाडी मार्गाने जायचे रस्ते होते. परंतु आता सध्या काही शेतकरी हे आधुनिकीकरण शेती करत असल्यामुळे त्यांना त्यांच्या शेतामध्ये मोठे शेतीसाठी लागणारे यंत्र किंवा मशीन हे घेऊन जाण्यासाठी मोठ्या रस्त्याची गरज भासते. त्यामुळे आता या शासन परिपत्रकानुसार संबंधित तहसीलदार यांना अर्जदार यांनी दाखल केलेल्या अर्जाव्यतिरिक्त या शासन परिपत्रकाचा आधार घेऊन रुंदी मोठी करण्याचा अधिकार देखील त्या तहसीलदार न्यायालयांना असणार आहे. म्हणजे वीस फूट रुंदीचे रस्ते आता यापुढे तहसीलदार यांना देण्याचे अधिकार आहेत. त्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशा स्वरूपाचे रस्ते देत असताना किंवा अशा स्वरूपाचा निकाल देत असताना तहसीलदार यांनी समोरचा शेतकरी किंवा आजूबाजूचे जे काही शेतकरी असतील त्यांचं काही नुकसान होणार नाही याची देखील काळजी सदर आदेश देतेवेळी घ्यायची आहे. अशा स्वरूपाचा उल्लेख देखील सदर परिपत्रकामध्ये करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसंदर्भात शेतरस्त्यासंदर्भात निर्गमित केले त्या बाबतीत फार उपयुक्त अशी माहिती सविस्तर आणि तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.